चर्चा करू, तुमचे विचार ऐकू, तुमच्या सूचना काय असतील आणि आमच्या होणाऱ्या चुका काय असतील याची पण आपण चर्चा करतो आहोत. मी तुम्हाला जाता जाता दोनच सांगतो. आज जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये आपली पकड आहे. सर्व सहकार क्षेत्रामध्ये नव्वद टक्के सहकार क्षेत्रात शेका पक्षाच्या ताब्यात आहे आणि त्याचा लौकिक राष्ट्रीय पातळीवर करण्याची किमया आपण करतो आहोत. आणि म्हणून मला वाटतं उद्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांमध्ये आपल्याला लक्ष घालायचं आहे. ठाकरे बंधू एकत्र आले म्हणून ज्या निवडणुका पहिल्या महापालिकेच्या होणार होत्या त्या आता राज्य शासन मागे घेतं आणि पहिल्या त्या जिल्हा परिषदेच्या घेतो आहे. मी राजसाहेबांबरोबर आता स्टेजवर बोललो, ते हसायला लागले. ही ताकद आपल्याला वेगळ्या तऱ्हेची करण्याची गरज आहे आणि म्हणून.